सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 18 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मंदिराच्या प्रथेप्रमाणे आज आरतीचा मान पुरुषांमधून रामला आणि महिलांमधून सियाला मिळाला. गुरुजींनी दोघांनाही समोर बोलावलं. दोघेही समोर आले आणि एकमेकांकडे पाहिलं आणि खूप शॉक झाले. ते दोघेही एकमेकांना जवळजवळ 8 दिवसांनी पाहत होते. सियाच्या चेहऱ्यावर काहीसा आनंद आणि आश्चर्य होतं. तसंच रामच्याही चेहऱ्यावर फक्त आश्चर्य होतं, पण आनंद नव्हता. सिया इथं रामच्या एरियामध्ये कशी आली हे त्याला समजेना, पण बहुतेक हे प्रसिद्ध मंदिर आहे आणि म्हणून सगळेजणच खूप दूरवरून येतात, तशीच तीही आली असेल असं त्याला वाटलं. मग सिया त्याच्याकडे एकटक बघत होती. जणू काही त्या दोघांनी इथं एकत्र भेटावं आणि एकत्र येऊन आरती करावी ही परमेश्वराचीच इच्छा आहे असं सियाला वाटलं. आणि हा निव्वळ योगायोग आहे की काही संकेत आहेत याचा ती विचार करायला लागली. इतक्यात गुरुजी म्हणाले, दोघेही समोर या. आणि किती सुंदर आणि अप्रतिम योगायोग आहे हा. सिया आणि राम, अप्रतिम असा नामांचा मिलाप आहे हा. आता हे ऐकून सिया आणखीनच विचार करायला लागली. मग गुरुजींनी दोघांनाही टीका लावला आणि रामच्या हातात आरती दिली. पण रामचा उजवा हात नेमका दुखावला असल्यामुळे त्याला जास्त वेळ आरती पकडता येणार नव्हती. म्हणून गुरुजी म्हणाले, सिया तू तुझ्या हातात आरती घे आणि राम तू फक्त तुझा उजवा हात तिच्या हाताला लाव. अशा प्रकारे मग आरती सुरू झाली आणि दोघेही आरती करू लागले. खूप सुंदर आणि दृष्ट लागावं असं दृश्य होतं ते. राम एकटक समोर असलेल्या गणपतीच्या मूर्तीकडे पाहत होता. सिया मात्र कधी समोर पाहायची, कधी हळूच लाजून रामकडे, तर कधी त्याने स्पर्श केलेल्या तिच्या हाताकडे पाहायची. गुरुजींनी उभा टीका लावल्यामुळे रामचा चेहरा खूप सुंदर दिसत होता. दोघांचेही चेहरे त्या आरतीच्या प्रकाशामध्ये उजळून निघाले होते. पण हे सगळं पाहून ओमला मात्र अजिबात आवडलं नाही. जिथं तो इतके प्रयत्न करतोय त्या दोघांना दूर करण्याचा, तितकेच ते दोघे जवळ येत होते असं त्याला वाटलं. आता इथून निघून जाऊ का असं त्याला वाटलं, पण नाही, तो इथून गेला तर त्याचा हेतू साध्य होणार नाही. ओम रामचा भाऊ आहे म्हणून सिया रामचा रागराग करत राहिली पाहिजे, म्हणून तो तिथंच थांबला. त्यानं तर जणू त्यांच्या खानदानाचं नाव बदनाम करण्याचा विडाच उचलला होता. तुळशीत भांग उगवावी असा विचित्र स्वभावाचा ओम होता. मग आरती झाली. सियानं आधी देवाला आणि मग रामला आरती दिली. आता सुद्धा ती त्याच्या डोळ्यात पाहत होती. आता तिचे डोळे त्याला काहीतरी सांगत होते. आरती करताना राम तिला खूप जवळचा वाटत होता, खूप ओळखीचा आणि हक्काचा. ओळखीचा तर तो होताच, कॉलेजमध्ये आल्यापासून दोघांची ओळख झालीच होती. पण नाही, ही ओळख आत्ताची नाही तर जन्मोजन्मीची आहे असं तिला वाटत होतं आणि तीच ओळख ती नव्याने रामच्या डोळ्यात शोधण्याचा प्रयत्न करत होती. पण ते बघायला राम तिच्याकडे कुठं बघत होता? त्याने डोळे झाकूनच आरती घेतली आणि हाताची घडी घालून गर्दीत जाऊन उभा राहिला. मग सिया सगळ्यांना आरती देत होती. आरती देता देता ती ओमसमोर आली आणि ओमनं तिच्याकडे बघून विचित्र हसत एका हातानेच आरती घेतली आणि एका हातात मोबाईल होता त्याच्या. आता सिया मात्र त्याला आरती देताना अजिबात त्याच्याकडे बघत नव्हती. ती तिच्या डावीकडे उभा असलेल्या रामकडे बघत होती. हे बघून सुलभा म्हणाली, तुला आरती नीट घेता येत नाही का? निदान 2 मिनिटं तरी तो मोबाईल खिशात ठेव. मग सिया पुढे निघाली उरलेल्या लोकांना आरती द्यायला आणि नालायक ओमनं पुन्हा तिला तोंडावर पाडण्यासाठी तिच्या पायात पाय अडकवला आणि आता सिया आरतीसहित तोंडावर आपटणार होती. इतक्यात रामने ते पाहिलं आणि तो पळतच आला आणि त्याने सियाला पकडली आणि आरतीसहित तिला पडता पडता वाचवली. आता सिया खूप घाबरली होती. नशीब आरती खाली पडली नव्हती, नाहीतर खूप मोठा अपशकून झाला असता, अशी सुलभा म्हणाली. सिया, अगं लक्ष कुठे आहे तुझं? नीट बघून कर ना बाळा, असे सियाची आई म्हणाली. इतका छान सुंदर योग जुळून आला आहे आज आणि आता काहीतरी भलतंच झालं असतं, असं ती म्हणाली. मग सगळे कुजबूज करत होते, पण राम आणि सियाची मात्र एकमेकांच्या डोळ्यांमध्ये तंद्री लागली होती. रामचा एक हात तिच्या कमरेवर होता आणि दुसरा हात तिच्या आरतीच्या हातावर होता आणि त्याच्या स्पर्शानं हळूहळू सिया विरघळायला लागली होती. सुरुवातीपासूनचे राम आणि तिचे ते सगळे कळत नकळत होणारी भेट सगळे तिच्या नजरेसमोरून जात होतं आणि तिच्या हातून तयार होणारं ते रामचं स्केच. तिला ज्या डोळ्यांची प्रतीक्षा होती ते डोळे तिला सापडले होते का? तोच तिच्या स्वप्नातला राजकुमार होता का? याची ती त्याच्या डोळ्यात पाहून पुन्हा एकदा खात्री करून घेत होती. इतक्यात सुलभा आली आणि म्हणाली, बाळा तुला काही झालं तर नाही ना? तू ठीक आहेस ना? तसे सिया राम भानावर आले. दोघेही एकमेकांपासून दूर झाले आणि राम तिला म्हणाला, Are you okay? आणि कितीही चिडला तरी त्याला तिची किती काळजी आहे असं वाटून ती म्हणाली, हो. मग राम थोडासा नाराजीतच ओमकडे पाहिलं आणि ओमनं त्याच्याकडे बघून भुवया उडवल्या. सियानं पुन्हा रामकडे पाहिलं, पण आता रामच्या डोळ्यातही पूर्वीसारखा सियाबद्दलचा जास्त राग दिसत नव्हता. मग सियाच्या आईने तिच्या हातातून आरती घेतली आणि सगळ्यांना दिली. मग राम म्हणाला, आई आपण निघायचं का? इतक्यात सियानं ओळखलं की ही रामची आई आहे आणि ती लगेच पुढे होऊन म्हणाली, नमस्ते काकू, मी रामच्या कॉलेजमध्ये शिकते, आम्ही ओळखतो एकमेकांना. सुलभा म्हणाली, अरे वा, हो का? आणि राम, हीच ती सिया आहे का जी तुझ्यावर चिडली होती म्हणून तू अपसेट होता? आणि तुम्हा दोघांमधलं भांडण मिटलं का? राम आता गप्पच बसला. मग सुलभा तिला म्हणाली, तुझं नाव छान आहे बरं का, सिया. आता सियाच्या आईने सगळ्यांना आरती दिली. ती सियाला बोलवायला आली आणि तिने रामला पाहिलं आणि याला कुठेतरी पाहिलं आहे असं तिच्या मनात म्हणाली.
कारण तिने ते स्केच पाहिलं होतं. मग इतक्यात पुन्हा रामची किंमत कमी करण्यासाठी ओम समोर आला आणि म्हणाला, हे हाय, मी रामचा भाऊ आहे, तू मला चांगलंच ओळखत असशील, आपण सगळे एकाच कॉलेजमध्ये आहोत की नाही? आता सियाच्या आईने ओमला पाहिलं, तिला फार राग आला आणि म्हणाली, तू तू इथे काय करतोस? ओम म्हणाला, मी माझ्या आईबरोबर आलोय आरतीसाठी. सुलभा सियाच्या आईला म्हणाली, तुम्ही ओळखता का ओमला? सियाची आई त्याच्याकडे रागात बघत म्हणाली, हो चांगलंच ओळखते मी याला, तुमचा मुलगा खूप खालच्या दर्जाचा आहे. सुलभा म्हणाली, आता त्यानं काय केलं? सियाची आई म्हणाली, अरे वा, म्हणजे कसले आई आहात तुम्ही, तुम्हाला काहीच माहीत नाही आपला मुलगा नक्की कॉलेजमध्ये जाऊन काय करतो, याच्याकडे तुमचं लक्ष नको का? इतक्यात तिथे राम आला आणि तो घाबरला. सगळं सत्य आईला समजू नये असं त्याला वाटत होतं. तो म्हणाला, हे बघा, जे झालं ते झालं, पण आता तो विषय तुम्ही पुन्हा काढू नका प्लीज. राम अजूनही ओमला प्रोटेक्टच करतोय असं सियाला वाटलं. पण आता रामसुद्धा ओमसोबत त्याच्या प्लॅनमध्ये सामील आहे असं तिला कधीच वाटणार नव्हतं. कारण आता तिच्या मनामध्ये राम आणि ओम दोघेही पूर्ण वेगळे आहेत हे ठामपणे मांडून ठेवलं होतं. सुलभा म्हणाली, राम तू थांब, मला बोलू दे यांच्याशी. पुन्हा ओमनं काहीतरी केलं आहे का? सियाची आई म्हणाली, अहो फक्त काहीतरी नाही, खूप मोठा गुन्हा केला आहे त्यानं. नशीब आम्ही पोलिसात गेलो नाही. त्याने सियाला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला. आणि हे ऐकून तर सुलभाला खूप मोठा धक्का बसला. हा दिवस बघण्या अगोदर देवानं मला त्याच्याजवळ का बोलावलं नाही असं तिला वाटलं. या कसल्या मुलाला मी जन्म दिलाय, त्यापेक्षा निपुत्रिक राहिले असते तर बरं झालं असतं असं तिला वाटलं. आणि सियाची आई म्हणाली, याचा विचार तुम्ही आधी करायला हवा होता. मुलावर लहानपणी संस्कार करायला नकोत का? याचा पश्चाताप आता करून काय उपयोग आहे? आणि ओम लगेच तिथेच उद्धटपणे म्हणाला, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? असतील तर बोला, उगीचच मला नालायक ठरवू नका. इतक्यात राम त्याला म्हणाला, ओम तू अजूनही उद्धटपणे बोलतोस, मोठ्यांशी कसं बोलावं हे समजत नाही का तुला? सियाची आई म्हणाली, तुझ्यासारख्या उद्धट मुलाशी मला वाद घालायचाच नाही. सिया चल इथून. सिया म्हणाली, आई अगं ऐक ना, अगं हाच तो राम आहे ज्यानं मला त्या दिवशी वाचवलं आणि नेहमी माझी मदत करतो, तू त्याच्याशी भेट ना. सियाची आई म्हणाली, काही गरज नाही, ज्यांच्या घरातला एक मुलगा इतका वाईट आहे त्यांच्या घरातले सगळे तसेच असणार. आणि तुला नेमका याच्यासोबत आरतीचा मान मिळायचा होता का? शी, मला जर माहीत असतं हे लोक इथं भेटतील तर मी तुला इथे घेऊन आलीच नसते. हे ऐकून सुलभाला फार वाईट वाटत होतं आणि सियाला तिची आई ओढून घेऊन गेली. सिया पुन्हा पुन्हा मागे वळून रामकडे पाहत होती.
मग सिया घरी आली आणि आल्या आल्या ती पुन्हा रामच्या स्केचकडे बघत बसली आणि तिला आईचे शब्द आठवले, कमलनयन राम. मग तिने तिची एक डायरी घेतली आणि त्यामध्ये राम असं लिहिलं आणि तिला ते फार अपूर्ण वाटलं, जसं तिच्या स्केच अपूर्ण होतं डोळ्यांशिवाय तसं. मग तिला गुरुजींचं बोलणं आठवलं, दोघांच्या नावाचा सुंदर मिलाप. मग तिनं रामचा नावासमोर तिचं नाव लिहिलं सिया आणि मग दोघांचंही नाव एकत्रच वाचलं, सिया राम. आणि तिला त्या नावाचा छंद लागला आणि तिनं पान भरून त्यावेळी लिहिलं, राम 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 सिया राम, राम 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 सिया राम असं लिहिलं आणि त्याच्या आठवणीत हरवून गेली. आता तिला भिंतीवर, पुस्तकात, स्केचमध्ये सगळीकडे फक्त राम दिसत होता आणि हे काय होतं हे तिला समजेना. आणि ती तिच्या मनालाच विचारत होती, मला राम आवडू लागलाय का, की हे फक्त आकर्षण आहे? तो मला निग्लेक्ट करतो म्हणून मी त्याच्याकडे खेचली जात आहे का? तिचं खूप कन्फ्युजन झालं आणि ती खूप उशिरा झोपली. इकडे सुलभा रामला म्हणाली, राम, ओम हे काय करतोय, किती वाहवत चालला आहे तो. सुशील म्हणाला, राम तू तरी आम्हाला सांगायला हवं होतं, त्याच्या चुका लपवण्याची मोठी चूक मी केली आहे, पण आता तरी हे सगळं घडायला नको. सुलभा मला माफ कर, मी तुझ्या आईच्या कर्तव्यामध्ये ढवळाढवळ केली आणि ओमला सूट दिली, नाहीतर आजही रामसारखाच ओमसुद्धा संस्कारी असता. मीच माझ्या हातानं माझ्या मुलाला बिघडवलं आहे असं म्हणून सुशील पश्चाताप करू लागला. राम म्हणाला, बाबा तुम्ही त्रास करून घेऊ नका, कोणत्याही गोष्टीची योग्य वेळ यावी लागते, तशीच ओमला सुद्धा कधीतरी जाग येईलच. आणि सुलभा म्हणाली, आणि तो दिवस लवकरच येऊ दे अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. मग आता दुसऱ्या दिवशी सिया स्टॉपवर उभा राहिली होती. आज ती 6:30 वाजता स्टॉपवर येऊन बसली होती. आज तरी राम कॉलेजला येईल की नाही असा ती विचार करत होती आणि एक गुलाबाचं फूल हातात घेऊन एक एक पाकळी तोडून खाली टाकत होती. तो येईल, तो येणार नाही, तो येईल, तो येणार नाही असं म्हणत होती आणि शेवटची पाकळी शिल्लक राहिली आणि ती म्हणाली, तो येईल, नक्की येईल. तिच्या या विचित्रपणाकडे बाकीचे सगळे बघत होते, पण तिला कोणाचीच पर्वा नव्हती. मग आता बस आली. सिया बसमध्ये चढली. हल्ली तिला राम दरवाजात उभा राहताना दिसत नव्हता. आधी कसा उभा राहायचा तिचा स्टॉप येईपर्यंत, ती बसमध्ये चढली की येऊन बसायचा, तसं तो करत नव्हता. मग तिनं सगळीकडे पाहिलं तर राम सगळ्यात पुढे बसला होता आणि तिला खूप आनंद झाला. त्याच्या शेजारी एक सीट रिकामी होती. सिया तिथं गेली आणि त्याच्या शेजारी बसली हक्कानं. त्यानं थोडंसं तिरक्या नजरेनं पाहिलं आणि उठून उभा राहिला. ती म्हणाली, का उभा राहिलास, बस ना. पण त्याला तिच्याशी काही बोलायचं नव्हतं. ती म्हणाली, ठीक आहे, मग मी उभा राहते, तू बस, कारण तू अगोदर जागा पकडली आहेस. असं म्हणून ती उभा राहिली आणि राम पुन्हा बसला. मग ती उभ्यानंच म्हणाली, आजही नाही बोलणार का माझ्याशी तू? आणि तुझा हात कसा आहे? राम काहीच म्हणाला नाही. आणि मग ती म्हणाली, राम असं काय करतोस तू? इतकं सगळं झालं तरी तू माझ्याशी बोलत नाहीस, आणि बोलत नसला तरी तू माझी मदत करतो की नाही? मग माझे एका प्रश्नाचं उत्तर तरी दे ना.
मग राम म्हणाला, आता ठीक आहे हात. मग ती म्हणाली, राम, तुझ्या शेजारी दुसरं कोणीतरी बसलेलं चालेल ना तुला? एखादी अनोळखी व्यक्ती? मग मी सुद्धा अनोळखी आहे असं समजून बसू दे ना. रामने थोडा विचार केला आणि म्हणाला, नाही. इतक्यात एक खूपच तोकडे कपडे घातलेली एक मुलगी आली आणि धपकन त्याच्या शेजारी बसली. तसा राम खूप दचकला आणि ती त्याला म्हणाली, एक्सक्यूज मी, माझी गाडी खराब झाली आहे म्हणून मी थोडा वेळ बसमध्ये प्रवास करणार आहे, तर मी इथे बसू शकते का? आता ती ऑलरेडी बसलीच होती आणि राम थोडंसं हसून तिला म्हणाला, हो, तुम्ही बसू शकता. आणि ते पाहून सियानं तोंड वाकडं केलं. मग ती मुलगी आता व्यवस्थित बसतच नव्हती, बहुतेक पहिल्यांदाच बसमध्ये बसलेली होती आणि म्हणून ती सारखी हलायची आणि रामच्या अंगावर पडायची. आणि आता राम फार अवघडून बसलेला होता. तिचा होणारा स्पर्श आणि तिच्या अंगावरून येणारा परफ्यूमचा तो उग्रवास त्याला सहन झाला नाही आणि तो उठून उभा राहिला. मग लगेच पुढचा स्टॉप आला आणि ती मुलगी उतरून गेली. मग राम पुन्हा खाली बसला आणि हळूच पलीकडे सरकला आणि सियाला जागा दिली. आणि आता ती खूप हसून त्याच्या शेजारी बसली. आणि त्याच्यासोबतचे नेहमीचे प्रवासी म्हणाले, तुम्ही दोघं खूप दिवसातून दिसताय, भांडण झालं होतं की काय तुमचं? आणि तेव्हा तो तुझ्याशी बोलत होता, तुझ्या विनंती करत होता आणि तू रुसली होती, आणि आता तो रुसला आहे आणि तू त्याची विनंती करत आहेस, नक्की चाललंय काय? मग ते आजोबा म्हणाले, अहो प्रेमात हे असंच असतं, एकानं रुसायचं, दुसऱ्यानं म्हणवायचं, पुन्हा दुसऱ्याने रुसायचं, पहिल्याने म्हणवायचं, मग शेवटी दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची जाणीव होते आणि दोघेही एकमेकांच्या विरुद्ध दिशेने वाहणारे हे दोन प्रवाह एकाच दिशेने वाहायला लागतात. आता हे ऐकून सियाला तर गंमत वाटत होती, पण राम लगेच चिडून म्हणाला, हे पहा, हे असलं काहीही नाही, समजलं? आणि आपली ओळख ना पाळख नसताना तुम्ही कशा काय कमेंट्स करता? तसं ते आजोबा सियाकडे बघून हळूच म्हणाले, ही चिडचिडसुद्धा प्रेमाचाच एक भाग आहे बरं का. तसं सिया खूप मोठ्यानं हसली आणि रामने तिच्याकडे खूप रागात बघितलं आणि सिया पुन्हा गुपचूप बसली. आता ती क्लासमध्ये निघाली होती. तिच्याच पुढे झपाझप पावलं टाकत चालणारा रामकडे ती बघत निघाली होती. समोरून आलेल्या कीर्तीकडे तिचं लक्ष नव्हतं आणि ती तिला जाऊन धडकली. कीर्ती म्हणाली, आऊच, ए सिया, अगं लक्ष कुठे आहे तुझं, नीट बघून चाल ना. सिया म्हणाली, सॉरी सॉरी. मग ती क्लासरूममध्ये बसली होती आणि तिची भलतीकडेच तंद्री लागली होती. मंत्रमुग्ध आणि भारावलेल्या अवस्थेत ती एकटक खिडकीतून बाहेर बघत होती. आणि प्रोफेसर म्हणाले, सिया तुझं लक्ष कुठे आहे? मिस सिया, मी काहीतरी विचारलं. इतक्यात कीर्तीने तिला जागी केली आणि म्हणाली, अगं काय चाललंय तुझं, पुढे बघ ना. प्रोफेसर आता चिडले आणि म्हणाले, सिया उभी राहा. सिया उभी राहिली, पण तरीही तिच्या डोळ्यासमोर राम सिया राम फक्त इतकंच दिसत होतं. आणि प्रोफेसर म्हणाले, सध्या मी शिकवतोय त्या चॅप्टरचं नाव काय आहे? आणि सिया गालात मंद हसत म्हणाली, राम.
तसे सगळ्यांनी डोळे वटारून तिच्याकडे पाहिलं आणि प्रोफेसर म्हणाले, मिस सिया, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? आणि सिया पुन्हा हसत म्हणाली, राम. पुन्हा सगळे बुचकळ्यात पडले. कीर्ती म्हणाले, अगं बावळट आहेस का तू? काय बोलतेस तुला कळतंय का? सगळे ऐकतायत ना. तशी सिया पुन्हा म्हणाली, राम. प्रोफेसर चिडले आणि म्हणाले, आत्ताच्या आत्ता तुम्ही बाहेर निघा. आणि सिया पुन्हा गालात हसत म्हणाली, राम. तिला तर राम नामाचं जणू वेडच लागलं होतं. काल रात्रीपासून ती इतका वेळ राम राम म्हणाली होती की तिला राम नामाशिवाय काही सुचत नव्हतं. आणि आता कीर्ती उठली आणि म्हणाली, सर सॉरी. आणि तिला बाहेर घेऊन गेली. बाहेर जाऊन सियाला म्हणाली, अगं तुला वेड लागले का? काहीही काही बडबडतेस, तुला कळतंय का तू काय म्हणतेस? आणि सिया पुन्हा तशीच गालात मंद हसत कुठेतरी शून्यात नजर लावून म्हणाली, राम. आणि कीर्तीने डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाली, आता बहुतेक त्या रामलाच तिच्यासमोर आणून उभा करावा लागेल, त्याशिवाय त्याचं भूत हिच्या डोक्यावरून उतरणार नाही. आणि पुन्हा सिया म्हणाली, राम.